शाळेची सहल जाण्यापूर्वीच बस अपघातग्रस्त झाल्याची घटना उल्हासनगरमधून समोर आली आहे. सुदैवाने या बसमध्ये शाळेची मुलं नसल्याने मोठा अनर्थ टळलाय. उल्हासनगर कॅम्प 4 सुभाष टेकडी परिसरातील तक्षशिला शाळेची सहल घेऊन जाण्यासाठी ही बस महात्मा फुले कॉलनी परिसरात आली होती. या दरम्यान बस रस्त्यावरून जात असताना झाडाच्या फांद्या किंवा विजेच्या तारांचा स्पर्श बसला होतोय का हे पाहण्यासाठी बसचा चालक हँडब्रेक लावून बसमधून खाली उतरला. मात्र हा रस्ता उतरणीचा असल्याने बस विनाचालक पुढे गेली. या अपघातात बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या ऑटो रिक्षा, चारचाकी वाहन, सलून दुकान आणि विजेच्या खांबाला आदळल्याने मोठं नुकसान झालं. मात्र सुदैवाने शाळेची मुलं बसमध्ये बसण्यापूर्वीच ही घटना घडल्याने मोठा अनर्थ टळलाय. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बस चालकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय.
शहराध्यक्ष ह्युमन राईट्स आहे. आता जी घटना झालेली आहे, ही बस तलरेजा ट्रॅव्हल्सची आहे. ठीक आहे. आता जी घटना झालेली आहे, या घटनेमुळे परिसरातील 3 ते 4 गाड्याचं नुकसान झालेलं आहे. तसंच MSCBच्या पोलला पण ही गाडी ठोकलेली आहे. मुळेच बघायला गेलं तर ही गाडी तक्षशिला विद्यालयाच्या सहलीसाठी जाणार होती. आत्ताच जर या गाडीचा असा प्रकार झालेला आहे, तर सहलीच्या दरम्यान जर असा प्रकार झाला असता तर कितीतरी पोरांचा जीव गेला असता. तर जीव गेला असता तर याचा जबाबदार कोण आहे हे देखील तलरेजा ट्रॅव्हल्स यांनी उत्तर द्यावे आणि आता जी काही हानिकारक झालेली आहे गाड्यांना त्याची भरपाई तलरेजा ट्रॅव्हल्स यांनी द्यावी. बस माझी हीच इच्छा आहे.
Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.